त्याला भूत, भविष्य, वर्तमान सगळं माहिती होतं. त्याला हेही माहिती होतं या जन्मात सुद्धा राधा मिळणार नाही. पण तरी तो आणि त्याचं प्रेम क्षणभरही डगमगलं नाही. यालाच तर प्रेम म्हणतात. नाहीतर घरचे नाही माणनार म्हणणारी एक वेगळी जमात आहेच आपल्याकडे. त्यांना प्रेम करताना काहीही प्रॉब्लेम नसतो, पण जबाबदाऱ्या घेण्याची किंवा हक्क देण्याची वेळ आली की त्यांच्या नात्यात आड यायला लागते जात, धर्म आणि बरंच काही. प्रेम करताना आड नाही येत का? अशा लोकांना धरून त्यांच्या नागी आधी ठेचायला हव्यात, मग पुढच्या मुली असो की मुलगा. शरीराला स्पर्श करताना आठवण येत नाही का जात धर्माची? हे लोक प्रेमाच्या नावावर फक्त लीगल धंदा करत असतात. धमक नाही लग्न करण्याची तर करू नका, पण आधीच सांगा. हे प्रेम करून आशा दाखवून कोणाचं मन तोडू नका. एखाद्याने दिलेला आशीर्वाद व्यर्थ जाईल, पण एखाद्याचं मन तुटल्यावर त्यातून आलेला शाप कधीच व्यर्थ जाणार नाही.